एवढे लाडू बांधले, साधारण 700 ते 800 लाडू होते.
नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे आज वार आहे रविवार, आज 3 ऑगस्ट. आज आमची ग्रामदैवता म्हणजे मरीआई माताचा कलशारोहणाचा कार्यक्रम आहे. साधारण मरीआई माताबद्दल सांगायचं म्हटलं तर आमच्या वडिलांच्या जन्माच्या आधीपासूनचं ते मंदिर आहे. त्याच्यानंतर लोकवर्गणीतून लोकसभागातून जीर्णोद्धार झाला. त्याच मंदिराला आज कळस लागणार आहे, तर त्यासाठी ही सगळी तयारी.
गावातील सर्व महिला आदल्या दिवशी संध्याकाळी एकत्र जमलेल्या आहेत. काही महिला भांडी धुवत आहेत तर काही महिला लसूण सोलत आहेत. याच्यापूर्वी सर्व महिलांनी मिळून एकत्र येऊन लाडू बांधलेले, जवळजवळ 500 लोक खातील एवढे लाडू बांधलेले आणि साधारण 700 ते 800 लाडू होते. आणि त्याच्यानंतर आत्ता या लसूण सोलत आहेत. काही महिला तिकडं वाटण बनवत आहेत. असं एकंदरीत सर्वांचा लोकसहभागातून विशेषतः महिला मंडळाचा या कार्यक्रमासाठी विशेष सहभाग आहे. महिलांनी या कार्यक्रमासाठी स्वतःना एक ड्रेस कोड म्हणून पिवळ्या रंगाची सर्व महिलांनी सेम साडी गावातल्या महिलांसाठी घेतलेली आहे आणि पुरुषांसाठी व्हाईट गणवेश कंपल्सरी केलेला आहे.
आज कलश असल्यामुळे बघा गावातील सर्रास प्रत्येक घरावर तुम्हाला गुढी दिसते बघा. इकडे लागलेले आहेत, तिकडे लागलेले आहेत. आपल्या पण घरावर आपण गुढी लावलेली आहे. गावात ठिकठिकाणी महिला मंडळ रांगोळी काढत आहेत. आता या रथाची तयारी सुरू झाली. रथाला फुलाची सजावट झाली आणि आता नारळाच्या झावळ्या लावल्या जाणार आहेत.
कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रपती विनाशाय दीपज्योती नमस्ते दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोत्यार दिव्याला पाहून नमस्कार. घरातली पिढा बाहेर जाऊ, बाहेरची लक्ष्मी घरात देव, घरच्या जाण्याला दंड आयुष्य देव. दोघांनी एक नमस्कार करा. अक्षदा वा फुलवा महिला अवधूत त्याच्यात वाती घाल गोड तेला नाही बोले सुस्थिर भव दीप देवता पण महा नमस्कार मी समयला नमस्कार करा. घंटा ना घंटा.
तर मंडळी, आता साधारण सकाळच्या 8:30 ते 8:45 वाजलेले आहेत आणि कळसाची मिरवणूक सुरू झालेली आहे. त्याच्यासाठी हा विशिष्ट प्रकारचा रथ सजवण्यात आलेला आहे. विशेषतः लोक सहभागातून आणि लोकांनी जर मनात घेतलं तर एखादा कार्यक्रम किती उत्तम प्रकारे पार पडू शकतो त्याचं हे उदाहरण.
फौजी मला वाटतं हा ट्राय फाईट. आणि हे आहेत आमच्या गावचे सरपंच, यांचं खूप मोलाचं योगदान आहे. ते आप्पा ह्यांनी पण खूप, ते पण आप्पा.
आले मी पेटवून बाण, बालपणी वाऱ्याला मिळाला मान, छबिन्याला निघाले मी पेटवून बाण. मुकी उदा उदा नाही राहिली सुद्धा, मुकी उदा उदा नाही राहिली सुद्धा, काया मुकाव मी झाले. आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
पाच घराचा येतो या उल्हास, कपाळाला मेवत्यावर तांदळाची रास.
माय आली नाही का?
त्याचा कलशारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या आध्यात्मिक जीवनाची मनोभावे सेवा करत असतो. आमच्या पूर्वजांची श्रद्धा आहे, आम्ही जर आमच्या ग्रामदैवताची जर पूजा अर्चा जर प्रामाणिकपणे मनोभावे केली तर माझ्या कुटुंबाचं भलं होतं आणि अकाली येणाऱ्या कुठलीही वाईट गोष्ट हे थांबवली जाते. आणि जर ग्रामदैवत जर कोपलं तर त्या गावामध्ये त्रास होतो असं आपल्या पूर्वजांचं म्हणणं आहे. त्याचं कारण आहे, त्याला एक शास्त्रीय कारण आहे आणि हे सगळ्यांना माहीत पाहिजे. आजकालची तरुण पिढी आहे, नवीन पिढी आहे, त्यांना गावाच्या मध्यभागी मंदिर का असतं हे माहीत नसतं. त्यांना काही लोकांना ती अंधश्रद्धा वाटते. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, मला जर एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर मनाला बरं वाटतंय आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या मनातले वाईट विचार निघून जात असतील तर त्या ठिकाणी जाणं उचित असतं. आपलं ग्रामदैवताचं ठिकाण असं असतं, देऊळ असं असतं, ज्या ठिकाणी आपण श्रद्धेनं गेल्यानंतर आपल्या मनातले वाईट विचार जातात. आता इथं.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. देवी सर्व भूतेषु मातृ संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री गौरी देवता देवता नमः. आव्हानार्थ अक्षतां समर्पयामि.
जरा महिलांनी दमाने घ्यायचे बरं का, गडबड करू नका. प्रत्येकाला पाणी घालायची संधी दिली जाणार आहे. प्रत्येक महिलांनी गडबड करण्याच्या हाताला हात लावला तरी चालेल, हाताला हात लावला तर चालेल. बाद झालं. मरीआई मातेच्या जीर्णोद्धारासाठी आणि कळशारोहणासाठी जे आपल्या गावातील मुली दुसऱ्या गावात सासरवासीन झाल्या आणि आमच्या मंदिराला सर्वांनी परत त्यांना आशीर्वाद घेण्यासाठी holewadi इथं आता सगळ्या आमच्या बहिणी उपस्थित झाल्या. त्या नावाने सांग बरे, मरेच्या नावाने सांग बरे, मरेच्या नावाने सांग बरे, सांग बरे, सांग बरे.
मरियाईच्या नावाने चांग भले, चांग भले, मरियाईच्या नावाने चांग भले, मरियाई.
जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
जय राम जय जय राम,
श्रीराम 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 जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय. मरेच्या नावाने चांग भले, मरेच्या नावाने चांग, मरेच्या नावाने चांग भले.
ए बसला बरोबर आहे. हे करा, सिमेंट बरोबर करते. चला.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, माई वल्लभ राईच्या वल पावे जो लागा. जय देव जय देव वाळू आरत कुरवंडा येती, चंद्रभागे माई सोनूच्या देती, झेंडा पताका वैष्णव नाथाची, पंढरीचा मामा द्वारकेचा मामा वर्णावती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, वल्लभ राईच्या वल्लभ पावे जो लागा. जय देव जय.
बरं का, जेवण ज्यांना वाढून झालेलं आहे त्यांनी बरं का जेवण करण्यासाठी सुरुवात करा. मराई मातेच्या नावाने चांग भले, चांग भले बोला, चांग भले. राणी तानाजी जाधव खटाव यांच्याकडून 501 रुपये आपल्या होलेवाडी यांनी बरं का फास्ट जरा ती नीट वाट, नीट वाट. कोमल संजय शिंदे बोरकळ यांच्याकडून 501 रुपया जीर्णोद्धाराच्या कामासाठी आपल्या आलेला आहेत, तरी ग्रामस्थ मंडळ त्यांचे आभार आहे.
कितीतरी लिखी आल्या असतील आतापर्यंत. किती लिखी झाल्या? प्रसादाने एक साड्या, प्रसादाने एक साडी.
शोभा हनुमंत शिंदे आझाद ऐश्वर्या सूरज जाधव जातपूर यांच्याकडून 500 500 रुपये आपल्या जीर्णोद्धारासाठी आलेले आहेत. तरी
तर मंडळी, माहेरवाशिनी तसेच ग्रामस्थ महिला मंडळ, पुरुष तरुण मंडळ सर्व झटणारे असंख्य हात आणि लोकसहभागातून अशा प्रकारे जीर्णोद्धाराचा कार्यक्रम उत्तम प्रकारे पार पडला. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. जय महाराष्ट्र.